नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे thewachankatta ह्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आजचं जे पुस्तक घेऊन आलं आहे ते माझ्या अतिशय आवडत्या लेखकांचं आहे. त्यांचं नाव आहे गोपाल नीलकंठ दांडेकर, अर्थातच गोनी दांडेकर, म्हणजेच आपल्या सर्व महाराष्ट्राचे लाडके आप्पा. ह्या पुस्तकाची खासियत म्हणजे हे पुस्तक जे आहे ते वऱ्हाडातल्या बोलीभाषेत लिहिलेलं आहे. ह्या पुस्तकातली भाषा तिथली आहे आणि वऱ्हाडातल्या परतवाड्यात इथेच गोनीदांचा जन्म झालेला आहे. तिथे त्यांचं लहानपण गेलेलं आहे. तो संपूर्ण प्रदेश त्यांनी त्यांच्या पायदळीत उडवलेला आहे. पूर्णा नदीच्या काठचं एक बेलोर एक छोटंसं गाव, त्यातलं बयाराम ढोमणे हे एक कुटुंब, संसारग्रस्त कुटुंब. त्याची मनकर्णा ही बायको त्याची आळशी आणि झोपाळू असते. त्याला दोन मुलं असतात, ती लाडावलेली असतात आणि त्यांच्या जोडीला जे काही गावकरी असतात, ह्या सगळ्यांचा मिळून एक कारुण्यगर्भ तरीही नर्मविनोदी अशा प्रकारची ही कादंबरी आहे. आणि त्या भाषेतले शब्द वाचताना आपल्याला एक वेगळीच मजा येते. ती आलोका बोडी म्हणजे जी मेन जो ह्या बयाराम ढोमणे कुटुंबातली जी सगळ्यात म्हातारी स्त्री आहे ती आंधळी असते. तिचा एक वेगळ्या प्रकारचा संवाद आहे. ती तिच्या नातवांशी कशा प्रकारे बोलते, बायकोचं नवऱ्याशी संभाषण कसं आहे, हे सगळं ह्याच्यातलं संभाषण आणि त्याचबरोबर परतवाड्यातली ती ह्या वऱ्हाडातली स्थिती आपल्याला ह्या पुस्तकातनं कळून येते. ह्या पुस्तकाचं पहिल्या दोन आवृत्त्या ज्या आहेत त्या अमरावतीच्या महाराष्ट्र प्रशासनाने काढल्या होत्या आणि त्यानंतर आता मृण्मयी प्रकाशनाने हे पुस्तक पुन्हा लोकांच्या आग्रहास्तव हे पुन्हा बाजारात आणलेलं आहे. हेही पुस्तक मी बुकगंगावरनं घेतलं होतं. साधारण 205 पानांचं हे पुस्तक आहे आणि अतिशय सुंदर पुस्तक आहे हे. हे पुस्तक वाचल्यावरती तुम्हाला अजून एक जाणीव होते की मी जसं पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलं की आपण त्या ठिकाणी जाऊ शकलो नाही तरी त्या पुस्तकाच्याद्वारे आपल्याला त्या जागेची, त्या गावची सफर करता येते. हा अनुभव आपल्याला हे पुस्तक वाचल्यावर नक्की येतो. आणि गाडगेबाबांसोबत आपलं त्यांनी आयुष्याचा बराच काळ घालवलेला आहे. गोनीदांचं अजून एक पुस्तक मी नंतर घेऊन येईन, पण सध्या तरी हे पुस्तक आपल्या वाचनी ठेवा आणि पुस्तक खरेदी करण्यासाठी मी लिंक कमेंट बॉक्समध्ये देत आहे. पण ही कादंबरी म्हणजे आता ह्यात शेवटी त्यांनी पाठच्या साईडला जे मला पृष्ठावरती दिलेलं आहे ते मी सांगतो की रेखीव व्यक्तिचित्रे, चित्रदर्शी प्रसंगवर्णने, मार्मिक समूहचित्रे, जिवंत प्रवाही लयबद्ध मधुर वऱ्हाडी बोलीभाषा, दृश्यप्रधान शैली, लेखणीच्या गुणधर्मामुळे ही कादंबरी त्यांच्या साहित्य संभारात वेधक ठरते. अतिशय सुंदर कादंबरी आहे आणि एकदा वाचल्यावरती तुम्हाला कळेलच की आप्पांच्या लेखणीची जादू काय आहे. पुन्हा भेटूया नवीन पुस्तकासह. तोपर्यंत आपल्या वाचनकट्टा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच पुस्तकांच्या रिव्ह्यूजसाठी ह्या चॅनलला सतत भेट देत राहा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना, आपल्या परिवाराला जरूर शेअर करा. तोपर्यंत बाय बाय.